19 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आपल्याला देवाची नड वाटते का? एक मनुष्य प्रवासाला निघाला, त्यानं बरोबर आपलं सामान घेतलं. तो पान तंबाखू खाणारा होता, त्यानं तेही सगळं साहित्य बरोबर घेतलं होतं. गाडी सुरू झाल्यावर थोड्या वेळानं त्यानं पानाचं साहित्य काढलं. तेव्हा त्याच्या ध्यानात आलं की अरे, आपण चुन्याची डबीच विसरलो होतो. त्यानं पुन्हा पुन्हा सामान शोधलं. त्याला मोठी चुटपुट लागली. कुठं काही पडल्याचा आवाज झाला की त्याला वाटायचं चुन्याची डबीच पडली. कुणी त्याच्याशी बोललं की त्याला वाटे आपल्याला हा चुना हवाय का असं म्हणून विचारतोय. तर तात्पर्य काय की ज्या गोष्टीवर आपलं प्रेम असतं त्या गोष्टीची आपल्याला नड लागते, ती नसेल तर हळहळ वाटते. तशी आपल्याला देवाची कधी नड लागली आहे का? आपण आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू आपल्या म्हणतो. बायको, मुलं, घरातल्या इतर वस्तूंची आपल्याला इत्यंभूत माहिती असते. परंतु देवघरातला देव ज्याची आपण रोज पूजा करतो तो कधी आपलासा वाटलाय का? आपली जर ही स्थिती आहे तर आपल्याला देवाचं प्रेम लागेल कसं? देवाचं प्रेम लागायला हवं असेल तर जगताची आशा सोडली पाहिजे. व्यवहार न सोडावा, पण विषयाकडे गुंतणारी आपली वृत्ती भगवंताच्या आड येते आणि म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावं. भगवंताची खरी आवड उत्पन्न झाली पाहिजे. देवा वाचून आपलं नडतं असं वाटलं पाहिजे. ज्याचा आपण सहवास करतो त्याचंच आपल्याला प्रेम लागतं. ज्याचं प्रेम लागतं त्याचीच आपल्याला नड भासते. आपण पाहतोच सहवासामध्ये किती प्रेम आहे. प्रवासात आपल्याला कोणी चांगला माणूस भेटला, त्याच्याशी आपण बोललो बसलो की त्याचं प्रेम आपल्याला लागतं. तो त्याच्या स्टेशनवर उतरून जाताना आपण त्याला म्हणतो, बरं आहे, भेटू पुन्हा, तुमच्याबरोबर वेळ खूप आनंदात गेला, तुम्ही आणखीन बरोबर असता आमच्या तर बरं झालं असतं. थोड्याशा सहवासानं जर एवढं प्रेम उत्पन्न होतं तर मग भगवंताचा अखंड सहवास ठेवल्यावर त्याचं किती प्रेम मिळेल. आणि म्हणून त्याच्या नामाचा सतत सहवास ठेवा. भगवंताच्या सहवासामध्ये राहायचं म्हणजे अहमपणा विसरून करता करविता तो आहे ही भावना दृढ झाली पाहिजे. होणारं कर्म त्याच्या कृपेनं होतंय ही भावना निर्माण झाली पाहिजे. तुमची कळकळीची हाक ऐकून तो तुमच्यापाशी आनंदानं धावत येईल. नामानं काय होणार आहे असं मनात देखील आणू नका. नामात किती शक्ती आहे याचा अनुभव नाम घेऊनच पहा.
ज्याला नामाचं प्रेम आलं त्यानं भगवंतालाच आपलंसं केलं, यात शंका नाही. नामस्मरण करता करता मनुष्य क्रमाक्रमानं प्रथम मुमुक्षू, मग साधक आणि पुढं सिद्ध होतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.